नमस्कार, मम नाम जीविका अमित खानविलकर. अहम् अस्मिन् स्पर्धायां भागं गृह्णामि. प्रथमश्लोकं वक्ष्यामि. प्रथमेनाजिता विद्या, द्वितीयेनाजितं धनं, तृतीये नार्जितं पुण्यं, चतुर्थे तिखरिये स्थिती. अर्थ, जसे जसे माणसाने पहिल्या टप्प्यात विद्या, दुसऱ्या टप्प्यात धन, तिसऱ्या टप्प्यात पुण्य नाही मिळवले तर चौथ्या टप्प्यात काय करणार, असे या श्लोकात सांगितले आहे. तृतीय श्लोक वक्ष्यामि. अलस्यस्य कुतो विद्या, अविद्यस्य कुतो धनम्, अधन्यस्य कुतो मित्र, अमित्रस्य कुतः सुखम. अर्थ, जसे आळशी लोक कधीच विद्या प्राप्त करू शकत नाही. ज्या माणसांनी विद्या प्राप्त केलेली असते त्यांच्याकडे धन नसते. ज्या माणसांकडे धन नसते त्यांच्याकडचे सखे सोयरे आणि मित्र त्यांच्याकडून पाठ फिरवून घेतात. ज्या माणसांकडे मित्र सखी सोयरे नसतात ते कधीच सुखी नाही होऊ शकत, असे या श्लोकात सांगितले आहे. धन्यवाद.